कार्तिकी वारीला माझ्या सासूबाई आणि माझा मोठा मुलगा गेलेला आहे आणि आज आहे माझ्या मोठ्या दिरांचा, दादांचा वाढदिवस आहे आणि तो वाढदिवस आम्ही घरी साजरा केलेला आहे साध्या पद्धतीने. केक आणलेला आहे, मावा केक आणलेला आहे वाढदिवसासाठी. आमच्या घरामध्ये जास्त छोटी मुले असल्यामुळे आम्ही वाढदिवस साजरा करतो, त्यांना खूप आवडतं वाढदिवस सगळ्यांचे साजरे करायला. आणि हे गिफ्ट स्वराने दिलेलं आहे पप्पांसाठी. चला तर मग बघूया त्यामध्ये काय आहे. त्यामध्ये चॉकलेट आणि एक कागद आहे आणि त्यावरती लिहिलेलं आहे मेरे पप्पा हे हिरो. आणि दुसऱ्या कागदावरती तिने तिच्या मम्मीचा, पप्पाचा, दादाचा स्केच काढलेला आहे मस्त असा आणि हॅपी birthday डॅड असं काहीतरी लिहिलेलं आहे. आणि आम्ही असा वाढदिवस साजरा केलेला आहे. कार्तिक नाही आहे, आई नाही आहे, त्यांची आठवण येते. अमित काकांनी चॉकलेट पान आणलेलं आहे आणि त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही काढून ठेवलेलं आहे, कारण ते उद्या येणार आहेत. आणि अशा पद्धतीने आम्ही वाढदिवस साजरा केलेला आहे. खरंच घरात जेव्हा आई नसते तेव्हा कोणत्याच कार्यक्रमाला मजा येत नाही आहे आणि हे खरंच आहे.